Hello everyone, We Love Fashion and ट्रेंड्समध्ये तुमचं स्वागत आहे. पावसाळा म्हटलं की पेस्टल शेड्स खूप छान दिसतात आणि पेस्टल जे कलर्स आहेत ते एव्हरग्रीन आहेत, म्हणजेच 12 महिनेही तुम्ही हा ट्रेंड तुमच्या आउटफिटला अप्लाय करू शकता. जर तुम्हाला ही गर्दीपेक्षा वेगळे दिसायचे असेल आणि तुमच्या घरात होणाऱ्या कोणत्याही खास कार्यक्रमात, प्रसंगात तुमच्या सौंदर्याने तुम्हाला सर्वांचे मन जिंकायचे असेल, तर आता काळजी करण्याची गरज नाही. आज आपण या व्हिडिओमध्ये पेस्टल रंगाच्या काही अशा साड्या बघणार आहोत ज्या पावसाळ्याच्या सीझनमध्ये परफेक्ट आणि सुंदर लुक देऊ शकतील. स्वतःला आणखीन अट्रॅक्टिव्ह बनवण्यासाठी आणि गर्दीपेक्षा वेगळे दिसण्यासाठी सुंदर साडी शोधत असाल तर तुम्ही लेटेस्ट पेस्टल रंगाची शिमर साडी देखील वापरून पाहू शकता. या साड्या कॉन्ट्रास्ट ब्लाऊजसोबत देखील घालू शकता. तुमचा लुक पूर्ण करण्यासाठी तुम्ही वेगवेगळ्या ॲक्सेसरीज तसेच चांगला मेकअप आणि चांगली हेअरस्टाईल देखील ट्राय करू शकता. त्यानंतर जर तुमच्या घरी कोणताही खास कार्यक्रम होणार असेल आणि तुम्हाला त्या कार्यक्रमात इतरांपेक्षा डिफरंट दिसायचं असेल तर नेहमीच्याच काठापदराच्या साड्या नेसण्याऐवजी तुम्ही पेस्टल रंगाची जॉर्जेट साडी वापरून पाहू शकता. अशा साड्या ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही ठिकाणी अवेलेबल आहेतच. तुम्ही त्या मॅचिंग किंवा कॉन्ट्रास्ट ब्लाऊजसोबत देखील वेअर करू शकता. जॉर्जेट साडीमध्ये तर खूप सारी व्हरायटी तुम्हाला बघायला मिळेल. त्यानंतर तुम्हाला ऑफिस किंवा कॉलेजमध्ये साडी नेसायची असेल तर तुम्ही थ्रेड वर्क पेस्टल रंगाच्या साडीचा ऑप्शन ट्राय करू शकता. या प्रकारच्या साडीने तुम्ही तुमचा लुक सुंदर क्रिएट करू शकता. एवढेच नाही तर तुमच्या ऑफिसमधील जे कलिग्स आहेत ते तुमच्या लुकची पण तारीफ करायला लागतील आणि तुम्ही या प्रकारची साडी ऑनलाईन तसेच ऑफलाईन खरेदी करू शकता. तुम्ही त्यासोबत हलक्या वजनाचे आणि मिनिमल ज्वेलरी देखील कॅरी करू शकता. एखादी वेस्टर्न पार्टी असो किंवा कोणताही खास कार्यक्रम, जर तुम्हाला तुमचा लुक स्टायलिश बनवायचा असेल तर आता तुम्ही या प्रकारची साडी देखील वापरून पाहू शकता. ही पेस्टल कलर सिक्विन जॉर्जेट साडी तुमच्या लुकला अधिक आकर्षक बनवू शकते. तुम्ही यामुळे खूप क्लासी आणि स्टायलिश दिसाल. तुम्ही ही ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही ठिकाणी परचेस करू शकता. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही त्यात कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घालून तुमचा लुक कंप्लीट करू शकता. तर पावसाळ्यासाठी अगदी परफेक्ट असणाऱ्या या स्पेशल पेस्टल साड्या तुम्ही नक्की वापरून बघू शकता. जर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल, लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या स्टायलिंग टिप्स व्हिडिओसोबत. Till then, take care, bye.